नमस्कार. महाकुंभ प्रयागराजला महाकुंभ चालू आहे. महाकुंभला जायचा प्लॅन करत असाल तर हे सर्व जाणून घ्यायलाच पाहिजे. महाकुंभ म्हणजे काय? महाकुंभमध्ये जे स्नान करतात त्याचे महत्त्व काय आहे? तुम्ही प्रयागराजला कसे पोहोचणार, कसे जाणार, गेल्यावर कुठे थांबायचे किंवा कुठे राहायचे, कुठे फिरायचे, अशा महाकुंभसाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. महाकुंभ 2025 त्याचे आयोजन प्रयागराज इलाहाबादमध्ये आहे. 13 जानेवारी ते 26 जानेवारीपर्यंत महाकुंभ असणार आहे. जर आपण जायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडेल. महाकुंभ काय आहे हे आता जाणून घेऊया. महाकुंभ भारतातील सगळ्यात मोठा धार्मिक मेळा आहे, जो 12 वर्षांनी एकदा येतो. त्याचे आयोजनापासून वेगवेगळ्या कथा प्रचलित आहेत, ज्यात प्रमुख कथा समुद्रमंथन आणि विशेष म्हणजे विशेष नक्षत्राची स्थितीवर आधारित आहे अशा कथा आहेत. ह्याच्यात करोडो श्रद्धाळू, साधू संत, विभिन्न धर्म जातीचे सगळे लोक ह्याच्यामध्ये भाग घेतात. महाकुंभला जाण्यासाठी सगळ्यात चांगली वेळ कोणती आहे? तर जर तुम्हाला प्रमुख आयोजन पाहायचे असेल तर शाही स्नान किंवा आता त्याला अमृत स्नान पण म्हणतात, त्यावेळेला गेलात तर चांगले होईल. पण काय आहे, या वेळेला गर्दी फार असते, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. जर गर्दीत जायचे नसेल तर यावेळी तुम्ही जाऊ नका. तर काय करा, शाही स्नानाच्या अगोदर 2 दिवस जाऊन राहायचे, मग गर्दीपासून आपला बचाव होईल. शाही स्नानाच्या तारखा सोडून जर गेलात तर आणखी थोडी तुम्हाला गर्दी कमी भेटेल. महाकुंभमध्ये स्नान करायचे काही महत्त्व वेगळंच आहे. आता काय महत्त्व आहे ते, दोन स्नान असतात, एक सामान्य स्नान आणि एक शाही स्नान किंवा अमृत स्नान. सामान्य स्नान म्हणजे काय, की महाकुंभ चालू झाल्यापासून दररोज त्या संगमामध्ये स्नान करतात, त्याला सामान्य स्नान म्हणतात. स्नान केलेले सुद्धा फार कल्याणकारी असतं, म्हणजे त्याचे सुद्धा आपल्याला पुण्य फार मिळतं. शाही स्नान किंवा अमृत स्नान महाकुंभच्या दरम्यान काही खास दिवस असतात, त्या दिवसाला शाही स्नान म्हणतात. त्यावेळी आखाड्यातले साधू संत सर्वजण संगमावर शाही स्नान करतात. शाही स्नान कधी कधी आहे यावर्षी ते बघूया. पौष पौर्णिमा 13 जानेवारीला आहे, मकर संक्रांतीला 14 जानेवारीला आहे, मौनी अमावस्या 29 जानेवारीला स्नान आहे, वसंत पंचमीचं 3 फेब्रुवारी, माघी पौर्णिमा 12 फेब्रुवारी आणि शेवटचं शाही स्नान किंवा अमृत स्नान महाशिवरात्रीला 26 फेब्रुवारीला आहे.
तुम्ही प्रयागराजमध्ये जाणार असाल तर कसं जाल? जर तुम्ही विमानाने जाणार असाल तर दिल्ली, मुंबई, लखनौ, रायपूर, बेंगलोर, कलकत्ता इथून काय आहे, डायरेक्ट विमानसेवा आहे. पण अहमदाबाद, भोपाल, चेन्नई इथून काय आहे, कनेक्टेड विमानसेवा आहे. आता ते तुम्ही कसं जाणार त्याच्यावर अवलंबून आहे. जर तुम्ही ट्रेनने जाणार असाल तर प्रयागराज जिल्ह्यामध्ये एकूण 9 रेल्वे स्टेशन आहेत. या स्टेशनातून रोज जवळजवळ 500 ट्रेन रोज येतात आणि जातात. तुम्ही तिकीट अगोदर बुक करू शकता. मध्ये कोणते कोणते स्टेशन आहे? एक झुसी स्टेशन आहे, दुसरं प्रयागराज स्टेशन आहे, तिसरं प्रयागराज संगम स्टेशन आहे, चौथं प्रयाग स्टेशन आहे, पाचवं प्रयागराज रामबाग स्टेशन आहे, सहावं नैनी जंक्शन आहे, सातवं प्रयागराज झिक्की स्टेशन आहे, सातवं सुभेदारगंज स्टेशन आहे, फाफामाऊ जंक्शन हे स्टेशन आहे. ही 9 स्टेशन आहेत. जिथे राहतो तिथून इथे जाण्यासाठी ट्रेनची कनेक्टिव्हिटी काय आहे ती तपासून पहा आणि मग तिकीट बुक करा. आता समजा प्रयागराजला पोचला तर राहण्यासाठी खूप साऱ्या सुखसोयी सुविधा केलेल्या आहेत. टेंट हाऊस आहेत, हॉटेल्स आहेत, धर्मशाळांची सोय केलेली आहे, होमस्टे असं पण आहे. असे सारे खूप सारे पर्याय तुमच्यासाठी तिथं केलेले आहेत आणि तिथं सगळीकडे लावलेले पण आहेत. महाकुंभला जाताना काय करायचं, आवश्यक कागदपत्र आपल्याजवळ ठेवायची आहेत, की जसं की ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, जर तुम्हाला कोणता आजार असेल तर त्याचे मेडिकल रिपोर्ट आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. जास्त गर्दीत जाऊ नका, पाणी शक्यतो स्वच्छ प्यायचा प्रयत्न करा, त्यामुळं आपली स्वतःची तब्येत चांगली राहील. कपडे, सामान, थंडीचे दिवस आहे त्यामुळं गरम कपडे जवळ ठेवा. ऊन सहन होत नसेल तर छत्री घ्या, सनस्क्रीन लोशन जवळ ठेवा. बूट आणि चप्पल पण आरामदायी वापरा, जेणेकरून आपल्या पायाला वगैरे त्रास होणार नाही. जनरल औषधं जवळ ठेवा, जसे की ताप, थंडी, सर्दी, खोकल्याचं, पोटदुखी, दातदुखी, जुलाब, जखमेचं मलम अशी औषधं आपल्याजवळ ठेवा. प्रयागराजमध्ये गेला तर काय पाहाल तर झोपलेला हनुमान, वेणी माधव, दारागंज, गंगाघाट संगम, भारद्वाज आश्रम, मनकामेश्वर मंदिर, अक्षय वटवृक्ष, अलोपी माता मंदिर आहे, सरस्वती कूप आहे, सोमेश्वर मंदिर आहे, आनंद भवन आहे, अकबरचा किल्ला आहे, आझाद पार्क आहे. हे सर्व तुम्हाला तिथं गेल्यानंतर पाहायला मिळेल. प्रयागराजला गेलात तर जिथे काय प्रसिद्ध आहे ते तुम्ही खाऊ शकता. काय प्रसिद्ध आहे तिथं तर देहाती रसगुल्ला, राजारामची लस्सी, नेत्रामची कचोरी, जयस्वालचा डोसा, चौरसियाचा सामोसा, मसाला चुरमुरा, पंडितजीचं चाट असे काही पदार्थ आहेत तिथं प्रसिद्ध, ते तुम्ही खाऊ शकता.
अशा रीतीनं जर तुम्ही तयारी करून गेलात, तुमची प्रयागराज महाकुंभ यात्रा खूप छान सफल होईल आणि आरामदायी होईल. श्री गुरुदेव दत्त.